आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील साहुर या गावी तापी नदीकाठी महर्षी वाल्मिक ऋषींचे मंदिर आहे. दिनांक 28/8/2025 रोजी गावाच्या मंदिराजवळ ऋषीपंचमी 40 वर्षांपासून पारंपरिक चालू आहे. सर्व गावकरी, बाहेर गावचे माय माऊली आणि गावाच्या महिला ऋषीपंचमीला ओम पूजा करतात आणि सर्व गावाचे नागरिक केळी, सफरचंद, चहा वगैरे वाटप सुद्धा करतात. सर्व गावकरी तरुण मित्रमंडळ सेवा करतात. आमच्या गावच्या मंदिरामध्ये ओम पूजासाठी योगेश ब्राह्मण दादा वडाळीचे हे सुद्धा उपस्थित असतात. गाव साहुर आणि आमचे देवस्थान महर्षी वाल्मिक ऋषी मंदिर तापी किनारे पवित्र क्षेत्रावर आहे. वडाळीचे योगेश महाराजांनी ऋषीपंचमी निमित्ताने मार्गदर्शन केले, तर रत्नाबाई गणेश पटेल आणि राहुल सोनवणे यांनी ऋषीपंचमीबद्दल निवेदन दिले. 28 सप्टेंबरला ऋषीपंचमी साजरी केली जाते. आपल्या संस्कृतीमध्ये अनेक महान ऋषी होऊन गेले आहेत. त्यांनी लावलेले शोध आणि त्यांचे कार्य यामुळे आपले जीवन सुखमय झाले आहे. या ऋषींच्या स्मृतिप्रित्यर्थ ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. तसेच याबद्दल आणखी एक महत्त्वाचं कारण आहे. भाद्रपद महिना हा व्रतकैवल्यांचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व असते. घराघरात गणरायाची प्राणप्रतिष्ठा झालेली असते. त्यानंतरचा दिवस म्हणजे पंचमी. ही पंचमी ऋषीपंचमी म्हणून ओळखली जाते. ऋषीमुनींचे ऋण व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे ऋषीपंचमी होय. त्याचबरोबर शास्त्रानुसार ऋषीपंचमीचे व्रत करतात. भारतीय संस्कृतीत अनेक दिव्य ऋषींची परंपरा आहे. या ऋषींनी मानवाच्या कल्याणासाठी विविध प्रांतात अमूल्य कामगिरी केलेली आहे. अशा ज्ञानी, सद्गुणी, प्रज्ञावंत आणि परोपकारी ऋषींबद्दल आपल्या मनात आदर आणि कृतज्ञता व्यक्त व्हावी यासाठी एक दिवस राखून ठेवलेला असतो. तो म्हणजे भाद्रपद शुद्ध पंचमी. या दिवशी विद्वान ऋषींचे पुण्यस्मरण केले जाते. तसेच ऋषींसाठी उपवास ठेवला जातो.
नमस्कार मंडळी, मी राहुल सोनवणे, धुळे जिल्ह्यात शिंदखेडा तालुका साहुर गाव क्षेत्र. आमचं देवस्थान महर्षी वाल्मिक ऋषी नदीकाठी आमच्या गाव. आज ऋषी पंचमी, सर्व बाहेर गावाचे माय माऊली आणि गावाचे महिला सर्व उपस्थित होते आणि गावाचे सर्व गावाचे नागरिकांनी सहकार्य केलं. कोणी केळी, सफरचंद, चहा वगैरे सर्वांनी वाटप केलं आणि आमच्या गावात परंपरा 40 वर्षापासून चालत आहे. ही परंपरा गावाचे सर्व नागरिक होते, सर्व गावाचे मित्रमंडळ महर्षी वाल्मिक ऋषीचे देवस्थान आणि आमचे गावाचे तरुण मित्रमंडळ साहूरचे आणि महर्षी वाल्मिक ऋषीचं तापी किनारे साहुर गाव आहे आणि त्या गावाजवळ महर्षी वाल्मिक ऋषीचं देवस्थान आहे आणि त्या मंदिराजवळ आज ऋषी पंचमी सर्व गावकरी उपस्थित होते आणि माय माऊली महिला बी होते आणि आज साहुर गावात ऋषी पंचमी निमित्ताने 40 वर्षापासून ही परंपरा चालू आहे.
आमचे गाव हे महाराष्ट्रामध्ये धुळा जिल्हा या शिंदखेडा तालुका आणि शिंदखेडा तालुक्यामध्ये साहुर गाव ह्या गावी तापी परिसर म्हणजे तापीच्या काठावर महर्षी वाल्मिक मंदिर हे गेल्या 12 वर्षापासून तिथे ऋषीपंचमीची पूजा होत आहे. त्याच्यानंतर ऋषीपंचमीने खूपच म्हणजे 40 ते 45 गावातले महिला इथे दरवर्षी पूजन करायला येतात. त्याच्यानंतर या परिसरामध्ये भक्तिभाव आणि सगळं आनंदमध्ये सगळा कार्यक्रम होता. त्यांना फराळ वगैरे चहाची सेवा पण होते. हे गावामध्ये आनंदच आहे आणि आम्हाला एवढा आनंद होतो. एवढं परिसरामध्ये हे गाव एवढं मंदिरामध्ये आहे. गेल्या 12 वर्षापासून इथे पूजा विधी, काकडा, आरती आणि जत्रा पण भरते. त्याच्यानंतर हरतालिकाची पूजा आणि जेवढे गावात कार्यक्रम होता, भंडारे होतात, हे सगळं वाल्मिक ऋषीच्या मंदिरामध्ये होते. त्याच्यानंतर ह्या मंदिरावर लग्न पण लागतात, लग्न पण लागतात. आणि काय सांगू, मंदिराचं भव्य खरंच एक दिव्य मूर्ती म्हणून ह्या मंदिरामध्ये पूजन होते. आणि चमत्कारी जर सांगितलं तर सत्य आहे की चमत्कारी मंदिर पण आहे. जे सांगितलं ती पूर्ण इच्छा पूर्ण होते. आणि दरवर्षी आमचे बामण दादा योगेश भाऊ हे पण दरवर्षी आमच्या ऋषीपंचमीची पूजा करायला दरवर्षी हजर असतात.
नमस्कार, मी आमचे वडील आचार्य श्री मधुकर काशीनाथ मोघे मागील 25 ते 30 वर्षापासून आपल्या या पवित्र भूमीमध्ये, या पवित्र साहुर गावामध्ये, जे स्वयंभू तापीच्या काठावरती वसलेलं गाव आहे, या गावामध्ये मागील 25 ते 30 वर्षापासून ग्रामपुरोहिताचे काम करतात. तर तसं महिमा म्हटलं गेलेलं आहे प्रत्येकाचं की आज जर ऋषीपंचमीचा हा पवित्र उत्सव आहे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी, जे पातक निवारण करायचं असेल तर ऋषीपंचमीचं महत्व म्हटलं गेलेलं आहे. तर अशाच पद्धतीने या साहुर क्षेत्रामध्ये, या पवित्र भूमीमध्ये गावकऱ्यांनी, बंधू बांधवांनी आणि आजूबाजूच्या ग्रामस्थांनी, पंचकृषीच्या लोकांनी या ठिकाणी वाल्मिक ऋषींचं, महर्षी वाल्मिक ऋषींची स्थापना केलेली आहे. आणि मागील काही 12 वर्षापासून या ठिकाणी प्रतिवार्षिक विविध सण असेल तर सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी सण साजरा करतात. जसं महिलांचा असेल, गणपती जरी उत्सव असेल तरी मंदिराला दर्शन करतात, मंदिराची स्वच्छता करतात. हरतालिका आता मागेच गेलेली आहे, तर मागे हरतालिकेला पण आजूबाजूच्या खेड्यावरून किंवा गावातले सर्व महिला या ठिकाणी जमतात आणि महादेवाची स्थापना करून हरतालिकेचे आनंदमय या ठिकाणी व्रतपूजन करून घेतात. तसंच आज काहीतरी हा पवित्र भाद्रपद महिन्यातील पंचमीला आलेला हा दिवस आहे, याला ऋषी पंचमीचा दिवस असा म्हटला गेलेला आहे.
शास्त्राने सांगितलेलं आहे की जवळ आपल्या जवळ तीर्थक्षेत्रावरती कुठल्याही ऋषींचं मंदिर असेल किंवा महादेवाचं ऋषींचं मंदिर असेल त्या ठिकाणी जा आणि ऋषी पंचमीचं पूजन करा, कारण ऋषी पंचमीचं पूजन हे सर्व फलदायी म्हटलं गेलेलं आहे. रजस्वला अवस्था असेल तर महिलांना रजस्वला अवस्थाच्या पातकापासून मुक्तता मिळण्यासाठी सर्वाधिक श्रेष्ठ हे व्रताचं महात्म्य या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. आणि तसंच काहीतरी आज पण सर्व ग्रामस्थ भगिनी महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि आम्ही या ठिकाणी एकत्र होऊन ब्राह्मणाच्या साह्याने या ठिकाणी ऋषी पंचमीचं पूजन या ठिकाणी आम्ही करत आहोत. म्हणून सर्व ग्रामस्थांनी, बंधू बांधवांनी आलेल्या सर्व स्त्रियांना फराळाची म्हणजे केळीची व्यवस्था केलेली आहे, चहाची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून सर्वांना, सर्व भक्तिगणांना सांगू इच्छितो की प्रति वर्षाला तुम्ही सर्व तीर्थक्षेत्रावरती जाता, आनंदाची गोष्ट आहे, परंतु एकदा तुम्ही पुन्हा साहुर क्षेत्राला भेट द्या, आमच्या वाल्मिकी ऋषीच्या मंदिराला भेट द्या आणि पुन्हा एकदा आनंदमय वातावरण बघा. तुम्ही जर आनंदमय वातावरण बघितलं तर तुमचा आनंद बघून आमच्या खरंच ग्रामस्थांना खूप आनंद होईल, एवढीच भगवंताचरणी इच्छा आहे. धन्यवाद.
संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.